अयोध्येमध्ये जे रामाची मूर्ती आहे, तुमच्या मार्गदर्शनाखाली ती मूर्ती घडवण्यात आली असेल, त्याबद्दलच्या बैठका झाल्यात, तर काय तेव्हा ठरलं होतं की रामाची मूर्ती अयोध्येमधली कशी असावी?
मूर्ती संगमरवरी असू नये. काही लोकांचं असं म्हणणं पडलं की तिकडच्या सगळ्या मूर्ती संगमरवरी आहेत. मी असं सांगितलं की संगमरवर टिकत नाही फार. एकतर शुभ्र असला तरी तो पुढे पुढे पिवळा पडतो आणि दुसरं तो ठिसूळ असतो. तुम्ही काळा पाषाण घ्या आणि त्याच्यात हे मूर्ती करायची. आणि दुसरं एक मी सहज म्हणून सांगितलं की राम गोरा नव्हता. आणि दुसरं असं की गालावर खळी नका देऊ, कारण गालावर खळी असणं हा दोष आहे खरं म्हणजे शास्त्रीय दृष्ट्या. तिसरं, डोळे म्हणजे राजीव नेत्र, रामरक्षेत जसं वर्णन आहे राजीव नेत्र म्हणजे कमळासारखे चांगले डोळे असायला पाहिजेत मोठे, आणि गालावर हास्य पाहिजे. एवढ्या गोष्टी आम्ही सांगितलेल्या होत्या. शिवाय मुकुट नको, दागिने चालतात. आणि मूर्ती कोणती कशी घडवायची, तर म्हटलं रामलल्लाचं देऊळ आहे नाही, लहान बालरामाचं मंदिर आहे ना. तुम्ही मूर्ती 5व्या 6व्या वर्षाची जशी असते मुलाची आकृती, तर तशी मूर्ती तुम्ही केली पाहिजे, कारण 8व्या वर्षानंतर तो कुमार होतो, बाल राहत नाही. आधीच्या वयाची मूर्ती तुम्ही केली पाहिजे. प्रश्न असा की अशी रामाची मूर्ती कुठेही नाही, केव्हाही घडवलेली नाही, त्यामुळे लोकांना ती कृष्णाची वाटू शकते, कारण कृष्णाच्या लहानपणीच्या मूर्ती मिळतात रांगतानाच्या वगैरे. तर म्हटलं त्याच्या हातात धनुष्यबाण द्यायला हरकत नाही, कारण ती व्यवच्छेदक लक्षण आहे.